एक नया इतिहास लिखेंगे.
आधी महाकुंभ आणि आता नवी दिल्ली स्टेशनवर भयानक चेंगराचेंगरी, अठरा प्रवाशांचा मृत्यू, जबाबदार कोण? नमस्कार, मी संयुक्ता देशमुख थेट दिल्लीवरून आणि आपण पाहत आहात Lokjagar India. नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवर शनिवारी रात्री जी घटना घडली ती अक्षरशः काळजाचा थरकाप उडवणारी होती. ओव्हरक्राऊड प्रयागराज स्पेशल ट्रेन तसेच अत्यंत बेजबाबदार आणि चुकीच्या अनाउन्समेंटमुळे प्रवाशांचा एकच गोंधळ उडाला आणि त्यामुळे झालेल्या चेंगराचेंगरीने अठरा लोकांचे बळी घेतले. असंख्य प्रवासी जखमी झाले. पण ही दुर्घटना नेमकी कशी घडली, ही प्रशासनाची चूक होती की नियोजनाचा अभाव? शनिवारी रात्री प्रयागराजच्या दिशेने जाणाऱ्या विशेष ट्रेनची अनाउन्समेंट होताच हजारो प्रवासी स्टेशनवर गर्दी करू लागले. महाकुंभसाठी प्रयागराजला जाणाऱ्या लोकांची संख्या प्रचंड होती. पंधराशेहून अधिक जनरल तिकिटे एका तासात विकली गेली होती आणि त्यामुळे स्टेशनवर अक्षरशः जनसागर उसळला होता. प्लॅटफॉर्म नंबर चौदा आणि पंधरावर आधीच गर्दी होती. मगध एक्सप्रेस आणि उत्तर संपर्क क्रांती या दोन गाड्या तिथे आधीच उभ्या होत्या आणि या दरम्यान अचानक घोषणा झाली की प्रयागराजसाठी विशेष ट्रेन प्लॅटफॉर्म नंबर सोळा वरून सुटणार आहे. ही घोषणा होताच हजारो लोक प्लॅटफॉर्मकडे प्लॅटफॉर्म चौदा वरून सोळा कडे धावत सुटले. प्रवाशांची एकच झुंबड उडाली आणि फूट ओव्हर ब्रिजच्या पायऱ्यांवर काही जण पडले. त्यानंतर जे घडलं ते मन हेलावून टाकणार होतं. प्लॅटफॉर्म नंबर चौदा वर आधीच जागेअभावी लोक एकमेकांना खेटून कसेबसे उभे होते. या गोंधळात काही लोक पायऱ्यांवर घसरले आणि त्यांच्या मागे उभ्या असलेल्या लोकांनी त्यांना चिरडले. काही जण तिथेच दबले गेले तर काही जण गुदमरून श्वास घेऊ शकले नाहीत. ही चेंगराचेंगरी इतकी भयानक होती की अनेकांना वाचण्याचेही अशक्य झाले. बघता बघता अठरा लोकांचा मृत्यू झाला आणि अनेक जण गंभीर जखमी झाले. उत्तर रेल्वेचे C P R O Himanshu Shekhar Upadhyay यांनी हे स्पष्ट केले की ही दुर्घटना ओव्हरक्राऊड आणि प्रवाशांच्या घसरून पडण्यामुळे घडली. तसेच रेल्वे प्रशासनाने उच्चस्तरीय चौकशी समिती स्थापन केली आहे. मात्र यात केवळ प्रवाशांची चूक होती की रेल्वे व्यवस्थापनाचीही चूक होती हा प्रश्न आता उपस्थित होत आहे. या दुर्घटनेत रेल्वे प्रशासनाच्या अनेक चुकाही स्पष्टपणे समोर येतात. पहिली गोष्ट म्हणजे महाकुंभासारख्या मोठ्या सोहळ्यासाठी विशेष रेल्वे गाड्या वेळेवर पुरेशा प्रमाणात आणि वेळेवर चालवल्या असत्या तर ही गर्दी कमी झाली असती.
दुसरे म्हणजे स्टेशनवर प्रवासी व्यवस्थापनासाठी पुरेशी सुरक्षा व्यवस्था नव्हती. इतक्या मोठ्या गर्दीला हाताळण्यासाठी कोणतेही विशेष नियोजन झालेले नव्हते. जर प्रशासनाने योग्य पूर्वतयारी केली असती तर कदाचित हे भाविकांचे प्राण वाचवू शकले असते. ही दुर्घटना रेल्वे प्रशासन आणि नियोजनाच्या अपयशाचे जिवंत उदाहरण आहे. अठरा निष्पाप लोकांचा बळी गेला, अनेक कुटुंबाचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. सरकार आणि रेल्वे प्रशासनाने भविष्यात असे प्रकार टाळण्यासाठी काय पावले उचलणार हे पाहणे आता अत्यंत महत्त्वाचे ठरेल. पण एक गोष्ट निश्चित आहे, रेल्वेने यावर गंभीर आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे, नाहीतर अशीच आणखी एक दुर्घटना कधीही घडू शकते. तुम्हाला काय वाटते, या दुर्घटनेसाठी कोण जबाबदार आहे? प्रशासन, रेल्वे व्यवस्थापन की अनागोंदी प्रवासी व्यवस्था? तुमचे मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. परत भेटू थेट दिल्लीवरून, तोपर्यंत नमस्कार.